दुकान धरशील रे. अरे दुकान बरोबर जरा.
पाणी अडून धरू दुसरं.
गोल. हा हा.
चला.
गोल.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण बघू शकता, आज आम्ही आलेलो आहे शिपोळे बंदरामध्ये, कोलिम पकडण्यासाठी आलेलो आहे आपल्या मित्रांसोबत. बघू शकता, हा आहे शिपोळे बंदर आणि इकडं समुद्र बघू शकता. आणि आज आपण पकडणार आहे कोलिम. तर तुम्हाला दाखवतो कसा पकडतात तो. आम्ही आमच्या होडीतून जाळी काढली आणि बघूया आता मोरेश्वर आपला लावतोय जाळी इकडनं. जाळी म्हणजे आता आपण किनाऱ्या किनाऱ्यावरून कोपऱ्या कोपऱ्यातून फिरवत नेणार आहोत तिकडं. असं हळूहळू पुढं जाणार आहे आपण. बघूया किती भेटतोय कोलिम आपल्याला वला. ही जाळी आता आपण उठवणार आहे. बघूया आता किती याच्यात आपल्याला कोलिम भेटतोय. जाली उठवली आहे. तर बघूया किती कोलिम भेटतो याच्यात आपण. आणि पहिले आपण सगळी घाण शाप करूया. चावना उडतोय, कोलिम उडतोय वरवर. म्हणजे धुवून घेतोय आपण त्याला शाप. कचरा बिचरा असेल तर घाण खाली जाईल ते. आणि आता आपण काढणार आहे याच्यातून वाला कोलिम. तर आपली आता टोपली अर्धी भरेल वाटते या कोलममध्ये. तिकडं घेतला आहे जमवायला. बघूया पहिल्या फेरीत आपल्याला किती कोलिम भेटतोय. शाप धुतलेला जातोय, धुवून झालेला आहे. आता घेऊया आपण याच्यात आणि बघूया किती भेटलेला आहे. हा मस्त ताजा ताजा कोलिम. आता आपण परत त्याच पद्धतीने जाणार आहे इकडं फिरवायला. असं याच्यात मेहनत पण खूप आहे. नुसता वाकून तिकडं जायचं आहे नुसता ते घेऊन. आणि आपला बोटीवाला जाऊ दे, असं आपण तिथपर्यंत किनारा घेणार आहोत. आता जाळा उठवलेला आहे आम्ही, बघूया आता किती कोलिम भेटतोय आपल्याला याच्यात. या जाळ्यामध्ये फेरीमध्ये किती आपल्याला कोलिम भेटतोय बघायची मजाच वेगळी आहे. किती काय कोलिम भेटतोय तो. उचलली आहे ही पण, बघूया. बघूया काय भेटतोय. चवना भेटलेला आहे.
तुझ्या चवरा नाही का?
बघूया, चवना कोलिम असा आपल्याला भेटतच राहणार आहे. आता तर सुरुवात केलेली आहे. बघा टोपला भरून जाईल आपला. मस्तपैकी आपला शिपोळे बंदर गाव आणि आपण गावाच्या बाजूलाच पकडतोय. तर आपला हा खास मोरेश्वर यांनीच आपल्याला इकडं बोटीचा सफर घेण्यासाठी बोलवलेली, त्यामुळे आपण आलेलो. तर बघूया आता सफर आमचा कसा अर्ध्या तर झालेलाच आहे. जाऊया आता आपण बोटीने पुढे पुढे हळूहळू. आपला हत्यार काढलेला आहे, दरी काढलेली आहे. बघा हत्यार आपला कोलिम पकडण्यासाठी. आता जाऊया बघूया इकडनं तिकडं नेत आहे चालवत, किती भेटतायत किती नाही बघूया. कोलिम आपल्याला कोलिम बघूया किती भेटतो. तसा भेटलाय थोडा थोडा झाल्यात सांगतो. हा बघा वर उचललेला आहे, आता बघू किती काय लागतोय. हा अरे आता वर उचललेला आहे, किती काय लागतोय तो बघूया किती लागतोय. हाय कोलिम भरपूर आलाय. बघा तुम्ही पकडलेला आहे. आम्ही पलीकडे जाणार होतो पण पाण्याचा वेग जास्त होता म्हणून इकडंच पकडतोय. पलीकडे आपला कारिवणे गाव आहे.
हा बघ, हा इथं.
एक साईडला.
हा बघा किती कोलिम आलाय.
भारी आहे ना?
काढलेली बघितलं तुम्ही किती मावरा आला तो. आता परत टाकूया दुसरी, बघूया आता दुसरी टाकाय किती. बघा आता दुसरा राऊंड आहे परत. असा करत करत आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. बघूया किती कोलिम भेटतोय आपल्याला. मेहनत पण खूप आहे. हा बघा. काय बघूया, मेहनत तर आपली जारीच आहे कोलिम पकडायची. कोलिम पण एकदम ताजा ताजा आहे, मस्त आहे की घरी जाऊन फ्राय करणार. बघा याच्यात मेहनत पण किती आहे, नुसता वाकून जायला लागतं. चला बघू आता.
अरे पगार वार हे नाही तो. इकडं ना अविदासच्या साईडला ना, अविदासच्या साईडला.
बघा.
काय?
टाकून दे दिवस. चावते का?
काय कापी घेतला तुम्ही भार भार.
पुरू भार कापतो आयलो.
कोलिंग बघतो कापी घेतला.
पैसे दरच घेतलेलो बरं होतो. म्हणून सांग.
भार मावरा पण लागत एवढा.
अरे मावळा पण लागतो मोठवर. ताप तो वाट लावते रे.
वाट लावतो. काय करतो मावरा?
या अंगात बघ, गुरुसर कोली मुसलं अंगात. अंगाच्या वरती यायला लागला. पुऱ्या तुझा गेला ना.
दिवाल गेला तर.
दिवा जाऊन दे की. त्यामुळे दर्जी घे. जा.
हा बघ, इकडं आलाय.
मला करत नाही ना नेणार. कापतोय तो.
हा दिवाड बघा, दिवाड बघा.
नाही कोलिंग पण आहे. पकडून त्या दिवशी केलं.
पोगले दिवाड.
गणपती बाप्पा. हो.
पाणी अडून धरू तिकडे.
एक कोलबी पाटा जमा करून येता येईल.
ना मरते रे पाटाच्या.
इथं बघ, सहा कोलबी आहेत. पाहिजे काय? ये धर ये.
घे घे घे.
इथं घरी बघ.
या या. तुझ्यासाठी मी थांबवलोय.
खलास गेला.
मार आहे मग, बरोबर मार. गोल.
हा हा.
चला.
ए कोपरोवर मार. काय आहे मग कोलबी नाही भेटाय. ये इकडं नाही, इकडं नाही, इकडं नाही.
बस. बघूया, उचललेली आहे वर. तर आता बघूया किती काय भेटतोय आपल्याला याच्यामध्ये. जास्त करून पातेऱ्यात आलेला आहे, त्यामुळे बघूया आता किती काय भेटतोय यामध्ये. ह्या पातेऱ्याने सगळी वाट लावला नाही तरी बघू किती काय कोणी भेटतोय तो. तसा बहुतेक आपल्याला भेटलेलाच आहे, पण कमी भेटलेला आहे. जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समुंदर. सौंदर्य बघा आपल्या कोकणाकडचं.
मधीच मावरा टाकू का? लाठी तिथे लागते ना. देव उकवा घ्या मर्या. थांब पगार करी जाऊ ना. कोलिम
या डीलर का दिवसा बोला.
जी जरा जाऊ जाऊन घे, जाऊन घे, जाऊन घे. एक लावतो, एक लावतो, एक लाव, एक लाव.
सारखं मारू नको, काय तर असू दे, ताच होईना.
असं घाल. पोरा बोलते ती पूर्वशी बस.
एक घे बघूया जाऊ.
ते बाहेर ना, ए इथनं कालवा
नको कासो भरल.
मोठा चाललाय म्हणजे फायदा काय?
का हो कोलंबी आहे? हा.
ए वाटेवर चढवली. दरी घे, दरी घे, दरी घे एकदम.
तर आमचा कोटा भरलेला आहे, एक टोपला भरलेला, आम्ही तेवढाच टोपला आणलेला, बस झाला. तर आता आम्ही हळूहळू फिरतोय, जातोय किनाऱ्याहून आमच्या वाटेला. पण मजा आली, खूप मजा आली पकडायला कोलिम. आणि मेन म्हणजे बोटल्यात फिरायला आपल्याला मजा येते इकडून तिकडं, त्याच्यामुळे तर आपण हळूहळू जाऊया किनाऱ्यावर. तरी अशी आमची कोलिम पकडण्याची पद्धत होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आम्ही जातो.